गोव्यातील एका सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं पाचशे रुपयांच्या लॉटरीवर पहिल्या भाग्यवंत विजेत्याला टू बी एच के फ्लॅटसह सत्तावीस लाखांची कॅश जाहीर केल्याची बातमी गोवन वार्तानं प्रसिद्ध केली होती. या बातमीनंतर मुंबई, पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर अशा विविध ठिकाणाहून कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया आल्या. त्यामुळे गोव्याबाहेरील लोकही या लॉटरीसाठी उत्सुक असल्याचं दिसून आलंय. त्यांच्यासाठीच हा दुसरा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत, कारण पुढील वर्षी एका मंडळाने थेट भूखंड देण्याचा विचार चालवलाय. कदाचित यंदाची संधी हुकली असली तरी विघ्नहर्त्याची कृपा झाल्यास पुढील वर्षात केवळ दोनशे पन्नास रुपयांमध्ये गोव्यात तुम्हाला भूखंड मिळू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. दक्षिण गोव्यातील सांगे, केपे, सावर्डे या तालुक्यांमधील सार्वजनिक गणेशोत्सवांमध्ये महाप्रसादाची पावती म्हणून दोनशे पन्नास रुपयांपासून पाचशे रुपयांपर्यंत लॉटरी अर्थात देणगी कुपन काढण्याची परंपरा आहे. म्हणजे उत्सवासाठी देणगी देणाऱ्यांना ही लॉटरी अर्थात महाप्रसाद पावती दिली जाते. जाहीर कार्यक्रम घेऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते समोरील बॉक्समधून ही पावती काढली जाते. त्यात ज्या नंबरची पावती येईल तो भाग्यवंत विजेता ठरतो. अशा प्रकारे किमान दहा विजेत्यांना महागडी चारचाकी वाहनं आणि काही लाखांची कॅश, तसंच शेवटच्या दहा विजेत्यांना दुचाकी वाहनं आणि काही हजारांची कॅश, तर पहिल्या तीन विजेत्यांना मौल्यवान वस्तू आणि लाखभर रुपयांची कॅश दिली जाते. अशा प्रकारे किमान तीस जणांना काही ना काहीतरी मिळत असतं. यंदा संगमपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं पहिल्या भाग्यवंत विजेत्याला चक्क मडगावात to be H K flat आणि सत्तावीस लाखांची कॅश असं बक्षीस ठेवलंय. मंगळवार सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजल्यापासून या पावतीची विक्री सुरू होताच झुंबड उडाली. ही पावती प्रत्यक्ष जिथं गणपती पूजन केलं जातं त्याच ठिकाणी ठेवण्यात आली होती. याची ऑनलाईन विक्री उपलब्ध नव्हती, पण कोणीही ओळखीच्या व्यक्तींना सांगून स्वतःच्या नावाची पावती काढू शकत होता. मात्र एकाच दिवसात सर्व एक लाख पावत्यांची विक्री झाली. आता सोळा सप्टेंबर रोजी नक्की कोणाला फ्लॅट लागलाय आणि इतरांना कोणत्या वस्तू लागल्या आहेत हे जाहीर केलं जाणार आहे. सगळ्याच गोवेकरांना याची उत्सुकता देखील आहे. दरम्यान गोव्याबाहेरूनही देणगी देण्यास आणि पावत्या घेण्यास अनेक जण उत्सुक असल्याचं यंदा पहिल्यांदाच दिसून आलंय. त्यामुळे पुढील वर्षी गोव्याबाहेरील गणेश भक्तांना देणगी देऊन नशीब आजमावण्याची संधी देण्याविषयी मंडळाने विचार सुरू केला आहे. विशेष म्हणजे या पावत्यांवर पुढील वर्षी भूखंडच देण्याचा विचार एका मंडळाने चालवला आहे. याविषयीची बातमी आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. आम्ही पुढील वर्षी मंडळाने तशी भूमिका जाहीर करताच आपल्यापर्यंत संपर्क क्रमांकासह बातमी पोहोचवू. हा माहितीपूर्ण व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.